नमस्कार गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्त्रियांनी स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा स्वतःला मोटिवेट करण्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो करायला हव्यात त्या. आजच्या काळात स्त्रियांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी कोणावरही अवलंबून न राहता स्वतःसाठी स्वतःहून एक पाऊल पुढे जायला हवे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात राहतो. आपल्या रक्तात माघार घेणे हा शब्द नाही. कधीही समोरचा व्यक्ती एकापेक्षा जास्त असतील तर प्रतिकारापेक्षा माघार घेणं उपयुक्त. अर्थात याचा अर्थ थेट पळायला सुरुवात करणं असा नाही. यात तुम्ही दमाल आणि आयतेच हाती सापडाल. सर्वात आधी परिस्थिती किंवा वातावरणाचं बारकाईनं निरीक्षण करत राहायला हवं. अनेकदा संभाव्य धोका लक्षात येतोच. समोरच्या व्यक्तींमधल्या म्होरक्या किंवा लीडरकडे आधी लक्ष द्या. काही सेकंदातच तो तुमच्या लक्षात येतो. आपलं पहिलं लक्ष त्यालाच करा. आता कसं ते पुढे पायात जर हील्स असतील तर त्यांचा आघात गुडघ्याच्या बाजूच्या भागावर करा. लक्षात घ्या, संवेदनशील भागावर हल्ला होणार या तयारीत समोरची व्यक्ती असते. तिथे प्रहार केला तर तो वाया जाण्याची शक्यता असते. गुडघ्याच्या बाजूचा भाग हा देखील वीक पॉइंटच असतो. तिथला मार सहन होत तर नाहीच, पण त्यानंतर काही काळ पायही टेकता येत नाही. डोळे हा अतिमहत्त्वाचा भाग, त्यालाही लक्ष करा. पेन, डोक्यातली क्लिप ही उपयुक्त हत्यारे आहेत, त्यांचा वापर करा. यांच्यासाठी हाताचा कोपरा, जवळचा भाग, तळहाताचा मागचा भाग, कान, त्यांच्या मागचा सॉफ्ट टिश्यूज यांना लक्ष करा. पाठीमागून पकड घातल्यावर ताबडतोब हताश होऊ नका. सामान्यपणे इथेच आपण गडबडतो. पायाच्या टाचेचा आघात मागच्या व्यक्तीच्या पायाच्या नडगीवर करा अथवा हातातला पेन, पिन मागच्या व्यक्तीच्या कानाच्या आसपास मारा. दातांचा वापर करा. मात्र हात किंवा दंड यांच्याबाबत माणूस सहनशील असू शकतो. त्यांचा वापर कान अथवा मानेवर करा. तेथील आघात तो सहन करू शकत नाही. दगड हे उत्तम शस्त्र आहे. अंतर मिळालं तर हमखास. हे सगळं करण्यासाठी मनात बेडरता आणि क्रूरता येण्याची गरज आहे. त्याचसोबत सवयही लागण्याची गरज आहे. शक्य झाल्यास कुणीतरी पार्टनर घेऊन नॉन फेटल प्रॅक्टिस करा. प्रतिकार करायचाच आहे याची खूणगाठ बांधून शरीर शिथिल ठेवण्याची सवय करून घ्या. या ज्या काही गोष्टी आहेत त्यांना तुम्ही नक्की आत्मसात करा आणि आपल्या मुलींना देखील हे शिकवा. त्यांना या गोष्टी आत्मसात करायला सांगा.
आपल्या मुलींना डान्स क्लास, संगीत क्लास नाही लावला तरीही चालेल, परंतु कराटे, बॉक्सिंग अशा गोष्टी नक्की शिकवा. असं म्हणतात की मुलगी शिकली तर प्रगती होईल, परंतु मी म्हणेन कराटे, बॉक्सिंग शिकली तर नक्की सुरक्षित राहील, म्हणून त्यालाही शिक्षणाएवढेच महत्त्व द्या. अशा पद्धतीने स्त्रियांनी स्वतःलाही आणि आपल्या मुलींनाही सुरक्षित ठेवायला हवं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.